चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि सर्वांनी टायटल वाचलं. सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आजपासून राज्यातील या जिल्ह्यात वाढणार आहे पावसाचा जोर. सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की राज्यातील या जिल्ह्यात आजपासून वाढणार पावसाचा जोर. मग इथं प्रश्न पडतो की राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यात आजपासून पावसाचा जोर वाढणार आणि याच्यामध्ये प्रामुख्याने आमच्या जिल्ह्याचा समावेश आहे का? कारण राज्यातील बऱ्याच तालुक्यांमध्ये व जिल्ह्यामध्ये आजही आपण जर बघितलं तर या ठिकाणी ऊन दिसतंय आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही विचारत आहात की आमच्या गावात, वाडी वस्तीवर, तालुक्यात, जिल्ह्यात आजपासून पावसाचा जोर वाढणार आहे का आणि आजपासून आम्हाला पेरणी योग्य पाऊस दिसणार आहे का? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना जिथं आपणास आवडेल तिथं लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. मित्रांनो, सर्वांसाठी जो सध्याचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि सध्याची जी सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता आहे की आजपासून राज्यातील या जिल्ह्यात वाढणार पावसाचा जोर. पण आजपासून ज्या जिल्ह्यात पावसाचा जोर वाढणार त्या जिल्ह्यांचे नावं काय काय आहेत, या जिल्ह्यात आमच्या जिल्ह्याचा समावेश आहे का आणि या जिल्ह्यात पाऊस आजपासून वाढणार असेल तर हा पाऊस आणखीन किती दिवसांपर्यंत सुरू राहू शकतो आणि पाऊस वाढण्यामागची कारणे कोणती आहेत? चला सर्व प्रश्नांची जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तरे. जर आपण बघितलं तर अरबी समुद्रामध्ये गोव्याच्या आसपास एक असा कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला की ज्याच्यामुळे आपल्याला कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र इथं पावसाचा जोर हा आजपासून वाढताना दिसणार आहे. त्याचबरोबर बंगालच्या उपसागरातील शाखासुद्धा आता ॲक्टिव्ह झाली आणि म्हणून आपल्याला विदर्भातसुद्धा पाऊस वाढताना दिसणार आहे. खास करून आजपासून पाऊस हा कुठे कुठे व कोणकोणत्या जिल्ह्यात वाढू शकतो बघा.
जर पूर्व विदर्भाचा विचार केला तर चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वर्धा, नागपूर या सर्व जिल्ह्यांमध्ये पाऊस हा मागच्या काही दिवसात कोसळला त्याच्यापेक्षा वाढणार आहे व काही काही ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस दिसू शकतो. अतिवृष्टीची शक्यता मागे घेण्यात आली आहे. पश्चिम विदर्भाचा विचार केला तर हीच परिस्थिती आहे. अकोला, वाशिम, त्यासोबतच आपण बघितलं तर बुलढाणा, यवतमाळ, अमरावती इथं पाऊस जो आहे तो काही ठिकाणी हलका आणि कुठे मध्यम व काही ठिकाणी जोरदार पडू शकतो. जोरदार पावसाची शक्यता थोडी कमी आहे. त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये आजपासून पावसाचा जोर वाढणार आहे. खास करून जळगाव आणि नंदुरबार जिल्ह्यात, धुळे जिल्ह्यात पाऊस तुलनेनं कमी राहणार आहे, पण दोन दिवसानंतर तिथे वाढणार आहे. मराठवाड्यामध्ये आपल्याला पाऊस हा भाग बदलत दिसणार आहे आजपासून. छत्रपती संभाजीनगर असू द्या, जालना असू द्या, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, धाराशिव, लातूर असू द्या, तर या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी शक्यता कुठेही नाही. पाऊस हा काही ठिकाणी हलका तर काही ठिकाणी मध्यम कोसळणार आहे. अतिजोरदार पाऊस मात्र होणार नाही. मध्य महाराष्ट्रात सुद्धा पाऊस वाढणार आहे. घाटमाथ्यावरती जास्त पाऊस होईल, पण इतर ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होईल. जोरदार पावसाची शक्यता ही दोन दिवसानंतर आहे, आजपासून नाही आहे. खास करून नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, कोल्हापूर इथं घाटमाथ्यावर आजपासून पाऊस खूप वाढणार आहे. बाकी ठिकाणी हलका ते मध्यम. त्यानंतर आपण जर कोकणाचा विचार केला तुलनेने इथं पाऊस जास्त आहे. जसं सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड इथं पाऊस अतिरिक्त आहे. ठाणे, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर अतिवृष्टी नाही आहे, पण पाऊस बऱ्यापैकी या ठिकाणी कोसळताना दिसणार आहे. महाराष्ट्राची ओव्हरऑल सिच्युएशन बघितले तर संततधार पाऊस कुठंच लागणार नाही, पण पाऊस हा भाग बदलत आजपासून कोसळणार आहे आणि पुढील आठ दिवसामध्ये पेरणीयोग्य पाऊस होणार आहे. रानं घासून जातील असा काही पाऊस होण्याची शक्यता यावर्षी नाही आहे आणि बी वगैरे थापणार नाही, दुबार पेरणी संकट अजिबात असणार नाही. म्हणून जमिनीत ओल झाली की तात्काळ पेरणी करून घ्यावी एवढीच आपणास विनंती. तर हा होता संपूर्ण व्हिडिओ. कसा वाटला कमेंट सेक्शन लिहून कळवा. आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे प्रत्येक वेळा आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपला मित्र उदय लाड माझी शेतीच्या एका नवीन व्हिडिओसह आपल्याला सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे, बळीराजाचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.